नमस्कार मित्रांनो, आज मी आपणासमोर कर्णाच्या जीवनावर आधारित मृत्युंजय ही कादंबरी वाचून दाखवणार आहे. या कादंबरीचे लेखक आहेत शिवाजी सावंत. कर्ण 1. आज मला थोडं बोलायचं आहे. मी बोलणार म्हणून काही लोक दचकतील, म्हणतील कालवंश माणसं केव्हापासून बोलायला लागली. पण केव्हा केव्हा अशांनाही बोलावं लागतं. जेव्हा जेव्हा हाडामासांची जिवंत माणसं मृतांसारखी वागायला लागतात, तेव्हा तेव्हा मृतांनाही जिवंत होऊन बोलावं लागतं. छे, मी काही आज इतरांसाठी बोलणार नाही, कारण मला चांगलं माहिती आहे की तसं बोलणारा मी काही कोणी मोठा तत्वचिंतक नाही. माझ्या पुढं जग उभं राहिलं तेच मुळी समरांगण म्हणून, आणि माझं जीवन म्हणजे तर त्या समरांगणावरचा केवळ एक बाणाचा भाता. अनेक प्रकारच्या अनेक आकारांच्या विविध घटनांचे बाण ज्यात अगदी काठोकाठ ठासून भरलेले आहेत असा एक भाता. आज मला माझ्या आयुष्याचा तो भाता सर्वांसमोर स्पष्ट उघडा करायचा आहे. स्वतःच्या हातांनी त्यातील विविध घटनांचे बाण, अगदी एक जात सगळ्या घटनांचे बाण आज मला मोकळ्या मनानं सर्वांना दाखवायचे आहेत. आपल्या दिव्य पात्यांनी तळपणारे, आपल्या बांधीव आणि आकर्षण आकाराने चटकन डोळ्यात भरणारे, तसेच मोडलेल्या शेपटांमुळे केविलवाणे दिसणारे आणि ठिकठिकाणी तुटलेल्या पात्यांमुळे उघडे बोडके कसे तरीच कलाहीन वाटणारे, अगदी सर्वच्या सर्व बाण, आणि तेही जसेच्या तसे आज मला सर्वांना दाखवायचे आहेत. जगातील एक जात वीरतेकडून मला ते पारखून घ्यायचे आहे. पृथ्वीतलावरील एकूण एक गुरुत्वाकडून मला त्याचं खरोखर स्थान ठरवून घ्यायचं आहे. जीवाला जीव देणाऱ्या मित्रत्वाकडून आज मला त्यांची परीक्षा करून घ्यायची आहे. जिव्हाळ्याच्या प्रेमसरींनी ओथंबून जाणाऱ्या बंधुत्वाकडून आज मला त्यांचं खरंखुरं मूल्यमापन करायचं आहे. आतून अगदी माझ्या मनाच्या सखोल आणि गहन गंभीर गाभाऱ्यातून एक आवाज अलीकडे मला वारंवार स्पष्टपणे ऐकू येतो. जो जो मनाच्या निर्धाराने मी तो आवाज थोपविण्याचा प्रयत्न करतो, तो तो वायूच्या सुसाट झोतानं अग्नीच्या ज्वाला विझवण्यापूर्वीपेक्षा अधिक जोमानं जास्तच भडकत जावी तसा तो आवाज मला पुन्हा पुन्हा गरजून सांगतो, सांग कर्णा, तुझी जीवनकथा आज सर्वांना सांग.
आज ती तू सर्वांना समजेल अशा भाषेत सांगावी अशीच आजची परिस्थिती आहे. सगळं जग म्हणतं, कर्णा तुझं जीवन म्हणजे एक लखतर होतं. सांग सर्वांना, गरजून सांग की ते लखतर नव्हतं, तर ते जरी काठचं एक तलम राजवस्त्र होतं. केवळ केवळ परिस्थितीच्या निर्दय कठोरी कुंपणात अडकून त्यांच्या सहस्त्र सहस्त्र चिंध्या झाल्या. ज्याला मिळेल त्यानं त्या आपल्या वेशीवर हव्या तशा टांगल्या. आणि तरीही तुला त्या राजवस्त्राचा एवढा अभिमान का वाटतो? कुठल्या तरी अडगळीत सुंदर संदुकेच्या तळाशी पडून राहणाऱ्या नव्या कोऱ्या आणि अखंड राजवस्त्रापेक्षा अक्राळ विक्राळ तांडव करणाऱ्या काळाच्या झंझावाताशी केवळ एकाकीपणाने झुंजताना फाटून गेलेलं तुझं ते राजवस्त्र कमी मोलाचं होतं काय? ते आज सर्वांना नीट डोळे उघडून ठेवून पाहू दे, नीट कान उघडे ठेवून ऐकू दे. वीरांच्या कथा नेहमी चवीने ऐकणाऱ्या आणि दुसऱ्याच क्षणी, अगदी दुसऱ्याच क्षणी त्या तितक्याच सहजपणे आणि निष्काळजीपणे सरळ विसरून जाणाऱ्या या वेड्या जगाला तुझी ही कथा कधीतरी गदागदा हलवून सोडील काय? आहे का तिच्यात एवढं प्रचंड सामर्थ्य? विश्वाच्या अंतिम सत्तेवर ज्यांचा ज्यांचा नितांत विश्वास आहे, ज्यांना ज्यांना मृत्यू हे एक खेळणं वाटतं, अशा जगातील अजूनही अस्तित्वात असलेल्या सिंहाच्या छातीच्या वीरांना तरी आज तुझी ही कथा ऐकावीशी वाटेल का? छे, ही काय केवळ कथा आहे? ते महान सत्य आहे. आणि सत्य हे पाहणाऱ्यांच्या वा ऐकणाऱ्यांच्या इच्छेचा विचार कधीच करीत नसतं. ते नेहमी जसंच्या तसंच पुढे तसं असतं, उगवत्या सूर्यदेवासारखं. कोणतीही कथा ऐकत असताना ती ऐकणाऱ्यांची अशी कल्पना असते की तिच्यातच मुद्द्यांचे मधुर चषक असावेत, नर्तिकाचे नादमय पदन्यास असावेत, स्त्री पुरुषाची आवेगनपूर्ण आलिंगन असावी, क्षणभंगूर जीवनाची जाणीव कुठंतरी विसरायला लावणारी धुंदी त्यात असावी. मी सांगणार आहे त्या माझ्या सर्व जीवनकथेत असेल ते मद्याचे चषक नाहीत, मनाला जुळवणारी गुदगुल्या करणारी नर्तिकेचे पदन्यास नाहीत. तिच्यात आहे केवळ संग्राम, निरनिराळ्या भावभावनांचा थरारून सोडणारा संग्राम.
प्राणप्राणाने लढणारा मी केवळ एक रांगडा सैनिक. मी माझी कथा आज केवळ माझ्या समाधानकरिता सांगतो आहे. माणसाला कुठंतरी आपलं मन मोकळं केल्याशिवाय आपण मुक्त झाल्यासारखं वाटतच नाही. म्हणूनच माझी ही कथा मी मोकळ्या मनानं सांगणार आहे. पण माझी ही संग्राम कथा सांगतवार कशी सांगावी हीच माझ्या पुढची खरी अडचण आहे. कारण कडाडणाऱ्या विजेचा कानठळ्या बसणारा मर्मभेदक आवाज ऐकल्यानंतर रानटी घोड्यांच्या कळपातील अनेक घोडे जसे वाट फुटेल तिकडे धावू लागतात, तशा अनेक घटना अशा आता स्पष्टपणे माझ्या डोळ्यासमोर काळाचा क्रम सोडून हव्या तशा धावतायत. त्यांची संगतवार रचना कशी करावी ते माझे मलाच आता सुचनासे झाले आहे. का कुणास ठाऊक, पण यावेळी पुन्हा पुन्हा माझ्या डोळ्यासमोर उभी आहे ती गंगा मातेच्या पवित्र आणि रमणीय तीरावर वसलेली चंपानगरी. चंपानगरी हे माझ्या जीवनसरितेतील मला आवडणारं सर्वात सुबक असं वळण आहे. त्या नगरीच्या नुसत्या आठवणींबरोबर माझ्या स्मृतीत अरण्य एकदम चाळवलं जात आणि घटनांच्या हरणांच्या कळपाच्या कळप धबाधब उडी धावू लागतात. कुणी म्हणतात आठवणी म्हणजे मोरपिसांसारख्या असतात, तर कुणी म्हणतात त्या बकुल फुलांसारख्या आपला सुगंध मागं दरवळत ठेवणाऱ्या असतात. पण मला मात्र ते कधीच पटत नाही. आठवणी या नेहमी हत्तीच्या पायासारख्या असतात. त्या आपल्या खोलवर असा ठसा मनाच्या ओलसर भूमीवर माग ठेवूनच जातात. निदान माझ्या सर्व आठवणी तरी अशाच या आहेत. चंपानगरी हा माझ्या जीवनातील मरुभूमीवरील काळाच्या गजरांचा उठवलेला एक असाच खोलवर आणि स्पष्ट ठसा आहे. माझ्या जीवन प्रवासातील हे सर्वात शांत आणि हवंहवसं वाटणारं शयनस्थान आहे. काही काही लोक जीवनाला मंदिर म्हणतात. मला माहीत आहे माझं जीवन तसं मंदिर मुळीच नाही, आणि असलं तर चंपानगरी ही त्या मंदिरातील सर्वात मंजूळ अशी एकमेव घंटा आहे. गंगा मातेच्या विशाल आणि रमणीय किनाऱ्यावर वसलेले ते एक छोटंसं गाव आहे. आहे कसलं होतं? 2. लतावृक्षांनी आणि पशुपक्ष्यांनी बहरून गेलेल्या निसर्गदेवतेच्या कुशीत पहुडलेल्या माझं ते चिमुकलं गाव चंपानगर. चकोर, चातक, कोकिळ, भारद्वाज आणि सारंग अशा असंख्य पक्षीराजांच्या मधुर कलटाने भल्या पहाटे जागं होणारं, गायीच्या हरंबण्याबरोबर सकाळी रोजच्या कामाला लागणारं, दोन प्रहराच्या रणराणत्या वेळी कदंबाच्या गर्द गर्द गार छायेत निवांतपणे विसावणारं, घंटांच्या तालवृद्ध आवाजांसह गायीबरोबर संध्याकाळी धुळीचे लोळ उडविणारं, रात्री गंगामातेच्या किनाऱ्यावरून येणाऱ्या मंद मंद शीतल वायुलहरीत अंगावर पांघरून एखाद्या निरागस अभ्रकासारखं शांती झोपी जाणारं. इथं या चंपानगरीत माझं ते रम्य बालपण गेलं. हो, अक्षरशः गेलंच. धनुष्यातून एकदा सुटलेल्या बाणासारखं ते कधीच पुन्हा माझ्याकडे परतून काही आलं नाही. पण त्याच्यात नुसत्या स्मृतीनंच गंगामातेचं क्षितिजापर्यंत पसरलेलं विस्तीर्ण पात्र माझ्या डोळ्यासमोर उभं आहे. पांढरट निळ्या पाण्याचं ते क्षितिजापर्यंत पसरलेलं अफाट साम्राज्य, त्यातल्या पाण्याच्या बिंदू बिंदूला माझा दाट परिचय आहे आणि मलाही त्यांच्या थेंबा थेंबाची दाट ओळख आहे. त्याच गंगामातेच्या काठी पसरलेल्या ओलसर वाळूच्या मऊ मऊ पाटीवर धावतानाही माझी निर्भीड चिमुकली पावलं उमटली आहेत. या इथल्या अवखळ वायू लहरींनी मी अंगावरटीत असलेले माझं उत्तीर्ण अनेक वेळा खट्याळपणाने उघडून लावलं आहे. आणि म्हणूनच चंपानगरीच्या आठवणींबरोबरच मी बालपणी पाहिलेली याकडेपासून त्याकडेपर्यंत पसरलेली गंगामाता माझ्या डोळ्यासमोर उभी राहते. बालपण म्हणजे तरी काय? कुणाला तरी ते व्यवस्थितपणे नीट सांगता येईल काय? अनेक लोक अनेक कल्पनांनी त्याचं वर्णन करतात, पण मला म्हणाल तर ते नेहमीच रथासारखं वाटत आलं आहे. मुक्त आणि निर्बंध कल्पनेने घोडे जोडलेले एक स्वैर रथ असावा असं. दूरवर दिसणारं गंगेचं पाणी खरोखरच कुठंतरी निळा भोर आकाशाला टेकलं आहे काय, हे पाहण्यासाठी तो रथ तिच्या अगणित लाटांलाटांवरून फेरफटका मारून क्षणात क्षितिजापर्यंत धाव करून येई. तर कधी तो रथ आकाशातल्या लुकलुकणाऱ्या असंख्य तारका कसल्या कोंदणात बसलेल्या असतात ती, ज्यामुळे त्या निळं छत सोडून पृथ्वीतलावर खळखळ निखळ का पडत नाहीत याची खात्री करून घेण्यासाठी अवकाशात उंच उंच झेपवून येईन. 3.
मी आणि माझा छोटा भाऊ शोन, असंच आमचं ते चिमुकलं जग. शोन, होय शोनच. त्याचं मूळ नाव शत्रुंपत होतं, पण सर्वजण त्याला शोनच म्हणत. शोन माझा धाकटा भाऊ. तसा वक्ररथ नावाचा आणखी एक भाऊ होता मला, पण तो लहानपणीच मावशीकडे विकटांच्या राज्यात निघून गेला होता. शोन आणि मी दोघेच उरलो होतो. त्याच्या आणि माझ्या स्मृतींनीच माझं बालपणीचं जग भरलं होतं. चंपानगरीच्या विशुद्ध हवेत वाढणाऱ्या दोन भोळ्या भाबड्या जीवांचं आणि अचाट कल्पनांनी भरलेलं चिमुकलं जग होतं. तिथं खोट्या प्रतिष्ठेचे नकली संकेत नव्हते की स्वार्थासाठी एकमेकांना पाण्यात पाहणारी असूया नव्हती. ते केवळ दोन भावांचं निर्वेतूक जग होतं आणि त्या जगाचे केवळ दोनच द्वारपाल होते. एक आमची आई राधा, आमचे बाबा अधिरथ. आजही त्या दोघांच्या स्मृतींनी माझ्या अंतकरणातील एक अत्यंत कोमल अशी तार छेडली जाते आणि नकळत काहीसे कृतज्ञतेने भारलेले, काहीसे मायेने ओथंबलेले असे दोन अश्रुबिंदू माझ्या डोळ्यात चटकन उभे राहतात. पण हे क्षणभरच, लागलीच मी ते टिपतो, कारण मला माहीत आहे अश्रू हे दुबळे मनाचे प्रतीक आहे. जगातील कोणत्याच दुःखाची आग अश्रूंच्या पाण्यानं कधीच विझत नसते आणि तरीही हे दोन अश्रुबिंदू पाझरल्याशिवाय माझं मन हलकं झालं आहे असं मला कधीच वाटत नाही, कारण या दोन अश्रूंशिवाय मोठमोलाचं असं मी त्यांना माझ्या आयुष्यात काहीच देऊ शकलो नाही. यापेक्षा जास्त मौल्यवान असं आपल्या आईबापांच्या प्रेमाची जाणीव म्हणून देता येण्यासारखं काही अस्तित्वात असेल असंही मला वाटलं नाही. माझ्या आईबापांकडून माझ्या बाबतीत कसलीच अपेक्षा कधीही केली गेली नाही. त्यांनी मला दिलं ते केवळ निर्भेळ प्रेमच आणि म्हणूनच त्यांच्या स्मृतींना माझ्या डोळ्यात काहीसे कृतज्ञतेने भरलेले, काहीसे मायेने ओथंबलेले असे केवळ दोनच अश्रुबिंदू उभे राहतात. 4. माझी आई. माझी आई म्हणजे तर मायेची विशाल सागरच होता. मला लहानपणी नगरातील सर्वजण वसुसेन म्हणत. माझा छोटा भाऊ शोन मला नेहमी वसुदादा म्हणे, तर आई मला दिवसातून हजार वेळा वसू वसू म्हणून बोलवी.
तिने मला केवळ आपलं दूधच पाजलं नव्हतं, तर तिच्या प्रेमात विशुद्ध अमृतही मी सतत मनसोक्तपणे पित आलो होतो. एक ज्यात सर्वांवर प्रेम करण्यासाठीच जणू तिचा जन्म होता. केवळ चंपानगर तिला राधा माता म्हणत म्हणत होतं. सर्वांसाठी अविरत कष्ट आणि पोटी अमाप माया यामुळे तिचा शब्द कधीच खाली पडत नव्हता. माझ्या कानात जन्मजातच दोन कुंडले होती. त्यांची ती नगरीतील लोकांशी बोलताना अनेक वेळा चर्चा करी. मी क्षणभर जरी दृष्टीआड झालो तरी तिचा जीव घाबरा होई, कासावीस होई. शेजाऱ्यांकडे जाऊन ती मला शोधण्याचा प्रयत्न करी. घटकाभर मला समोर बसून माझ्या कानातील कुंडलांकडे स्वतःला विसरून उगाच एकटक पाहत बसे. अनेक वेळा माझ्या मस्तकावरून हात फिरवून ती मला प्रेमाने म्हणे, वसू, गंगेच्या बाजूला कधी कधी जायचं नाही हा. का नाही जायचं? मी विचारी. हे बघ, वडील माणसांचं ऐकावं. जाऊ नको म्हटलं की जाऊ नये आपण. किती भित्री आहेस ग तू. अगं काय होतंय गेलं तर? नाही रे वसू. मला एकदम जवळ ओढून घेत माझ्या केसातून आपली लांबडी बोट फिरवीत ती मला विचारली, वसू, मी तुला आवडती की नाही? हो म्हणून मी मान डोलावी. माझ्या कानातील लैल डोलणाऱ्या कुंडलांकडे कौतुकाने पाहत ती म्हणे, मग माझी आज्ञा समजून जायचं नाही कधी गंगेकडे. ती मला कवळून सांगे. तिच्या डोळ्यातून त्यावेळी भीतीचे भाव प्रकट होते. तिला बरं वाटावं म्हणून मी म्हणे, तू म्हणतेस तर नाही जाणार, मग तर झालं. ते ऐकताच आत्यंतिक प्रेमाने ती मला एकदम जवळ ओढून घेई आणि कडकडून मिठी मारी. माझ्या मस्तकाचे नि कानाचे पटापट मुके घेई. मला त्यावेळी वाटे की आपण असंच तिच्या कुशीत कायम घुसमटत राहावं. तिच्या कुशीत राहूनच मी विचार करी, गंगा मातेच्या पाण्याला आईने एवढं का बरं घाबरावं? आणि मला तर गंगा मातेच्या पाण्याची अनिवार्य ओढ होती. तिच्या लपणाऱ्या असंख्य लाटांशी घटकान घटका बोलत बसणं हा माझ्या सर्वात आवडता छंद होता. आईला तो कळला असता तर मला शोधित ती नक्की सरळ गंगेच्या किनाऱ्यापर्यंत आली असती. छे, काही झालं तरी आपण नेहमी नदी किनाऱ्यावर जातो हे हिला कधीच समजता कामा नये. मी निश्चित करून टाकी आणि तो पुरा करण्यासाठी शोनला रंगीत शिंपले आणि पिकलेल्या पिवळ्या बकुल फुलांच्या मुठी भरून देई. 5. माझे बाबा कौरवराज धृतराष्ट्रांच्या रथाचे सारथी होते.
त्यांचा रहिवास बहुतेक हस्तिनापुरात, कौरवांच्या राजधानीत. ते नगर कितीतरी दूरवर होते. कधी कधी तेथून एक मोठा रथ घेऊन चंपानगरीत येत असत. त्यावेळी माझा आणि शोनचा उत्साह काय वेगळाच असे. पर्णकुटीच्या दारात रथ उभा राहिला रे राहिला की त्यात शोन पटकन उडी मारी आणि घोड्याचे वेग बाबांच्या हातून बळे बळेच आपल्या हातात घेत मोठ्याने मला हाक मारी, वसुदादा, अरे लवकर ये ये, आपण गंगेच्या काठावरचे शिंपले आणूया. त्याची हाक ऐकून आपूण खायचे तसेच सोडून मी धावतच पर्णकुटी बाहेर येई. तो नि मी मग बाबांच्या रथात बसून सुसाट वेगात नगराबाहेर गंगेच्या किनाऱ्याकडे जात असू. पिंगट रंगाचे ते पाच घोडे पुष्ट शेपटांच्या पिसारे फुलवणारे, कानात वारा भरल्यासारखे स्वच्छंदाने उधळत जात. त्यांना आवरताना चिमुकल्या शोनाची फारच देत्रात्रिपीट उडे. वरच्या दातांनी खालचा ओठ जोरात चावत तो त्यांना आवरून मार्गावरची वळण सफाईदारपणे घेण्याचा उगाच प्रयत्न करी आणि शेपटी दमून जाऊन मला मदतीला बोलवे. त्याच्या हातांवर वेगाचे काच उमटलेले असत. त्याच्या आवाजात त्यावेळी इतकं मार्दव असे की मला त्याच्याबद्दल विलक्षण प्रेम वाटे. त्याच्या हातातील वेग मग मी माझ्या हातात घेई आणि असुडांचा दंड उलटा करून त्यानं घोड्यांची आयाळ विस्कटून देई. हाय हाय करून त्यांना दवडण्यासाठी असुडांच्या दंडाने डिवचलं की मग चेतावून ते पूर्वीपेक्षाही भरधाव वेगाने धावत सुटत. आपल्या मनासारखं झालं ते पाहून शोन आनंदातिशयानं टाळ्या पिटून मला प्रोत्साहन देई आणि हा हा म्हणत आम्ही दोघं अर्ध्या एक योजनांचं अंतर कापून गंगामातेच्या किनाऱ्यावर येऊन थांबत असू. शोन पटकन रथातून उडी मारून हरणासारखा उड्या घेत किनाऱ्याकडे धावत जाई. त्याच्या चिमुकल्या पायांची एक रांगच रांग कडेच्या ओलसर वाळूत उमटताना दिसे. मात्र मी भारावल्यासारखाच तसाच रथात एकटक त्या पाण्याकडे पाहत राहीन. या पाण्याशी आपलं न सांगता येण्यासारखं काहीतरी नातं असावं असं मला उगाच वाटे.
लागलीच दुसरा विचार येई, छे, पाण्याशी माणसाचं कसलं असणार नातं? तहानलेल्या व्याकुळ जीवाला क्षणकाल तृप्त करणारं ते एक साधन आहे. हातातील वेग नकळत सुटून खाली पडत. आपल्या छोट्या डोळ्यांनी मी ते गंगापात्र शक्य असेल तेवढं घटाघट पिऊन घेई. आपल्या सर्वांगाला डोळे असते तर किती बरं झालं असतं, असं त्यावेळी मला वाटे. माझ्या तंद्रीतून मी जागा होई तो शोनाच्या प्रश्नांनी. अनेक रंगाचे शिंपले मिळाल्यामुळे त्याचा उत्साह नुसता ओसांडून जात असे. तो एकसारखा मला प्रश्नावर प्रश्न विचारे, दादा, हे शिंपले पाण्यापासूनच होतात का रे? होय. तेवढ्यात त्याचं समाधान होत नसे. तो परत विचारी, मग त्याच्यावरचे हे सगळे रंग पाणीच देत असेल नाही? होय. मग पाण्याचं ते रंग का नाही दिसत? त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं कधीकधी मी टाळीत असे, कारण त्याचं प्रश्नानंतर प्रश्न तयारच असणार हे मला माहीत असे. आणि खरं म्हटलं तर त्याच्या प्रश्नांचं उत्तर मलाही काही वेळा माहीत नसे. चल, आपणाला बराच वेळ झाला आहे, असं सांगून मी त्याच्या मस्तकातील ते प्रश्नांचं काढून टाकण्याचा प्रयत्न करेन. मी आणि तो मग परतत असू. येताना संध्याकाळ झाल्यामुळे शेण, कोकिळ, कपोत, भारद्वाज, पत्ररथ, कौंच असे निरनिराळ्या पक्ष्यांचे थवेच्या थवे चित्रविचित्र आवाज काढीत कलकलत घरट्याकडे परत जाताना दिसत. शोनाचं थोड्याच वेळ गप्प झालेलं कुतूहल परत झटकन जागं होत असे. रत्नीडाच्या बाहेर डोकावून त्याच्या थव्यांकडे एकटक पाहत तो मला अनेक प्रश्न विचारित असे. माझं मात्र त्यावेळी त्याच्याकडे मुळीच लक्ष नसे. पश्चिमेकडच्या दोन उंचच उंच पर्वतांमध्ये सूर्यदेव त्यावेळी प्रवेश करीत असे. दिवसभर अविश्रांत धावूनही त्यांचं रथाचे घोडे जरासुद्धा दमलेले नसत. ते दोन पर्वत त्यांच्या वाड्याच्या भव्य महाद्वारावरील दोन द्वारपालांसारखे मला वाटत. त्या तेजपुंज बिंबाकडं पाहिलं की मला एक प्रकारची आगळीच हुरहुरी वाटू लागे. आता क्षणार्धात ते तेज आपल्या दृष्टीआड होणार या जाणीवेने तर वियोगाची एक प्रचंड लाट उगाच माझ्या मनात नसानसातून उमटून जाई. मी एकटक त्या बिंबाकडे पाही. शोन मला गदागदा हलवून आकाशातून रुरावत जाणाऱ्या गरुड पक्षाचा थवा दाखवी. मी क्षणभर त्या धिप्पाड निराकट पक्ष्यांकडे पाही. इतर सगळ्या पक्ष्यांपेक्षा ते खूपच उंचावरून बिरबिरत जात असत. शोन विचारी, दादा, कोणते रे हे पक्षी?
गरुड, सगळ्या पक्ष्यांचे राजे. दादा, तू जाशील का रे त्या गरुडासारखा खूप खूप उंच? तो उगाच काहीतरी विचारे. वेड्या, उंच जायला मी काय पक्षी आहे? नसशील मग मगाशी तेवढ्या मोठ्या धावणाऱ्या घोडे कसे काय आवरलेस? बरं बाबा, मी जाईन त्या गरुडासारखा उंच उंच, इतक्या उंच की तुला कधीच दिसणार नाही. मग तर झालं. त्या उत्तरानं त्याचं समाधान होईल. माझ्याबद्दलच्या आदराचा एक भाबडा भाव त्याच्या डोळ्यात स्पष्ट चमकू लागे. मी परत पश्चिम क्षितिजाकडे पाही आणि शेवटी मीच त्याला एक प्रश्न विचारी, शोना, ते सूर्यबिंब पाहिलंच काय? काय वाटतं तुला त्या बिंबाकडे पाहिल्यावर? मला वाटे. तो क्षणभर बारकाईने त्या बिंबाकडे पाहिल आणि मला पण जरा वेगळ्या शब्दात सांगेल. पण तो सूर्यदेवाकडे पाहू लागला की त्याचे चिमुकले डोळे त्या तेजाने एकदम मिटत आणि थोड्या वेळानं माझ्या कानाकडे डोळे चोळीत पाहत तो झटकन म्हणे, तुझ्या चेहऱ्यासारखं वाटतंय ते. मी माझ्या कानांना हात लावी. दोन मासल कुंडल हाताला लागले. माझ्या जन्मापासूनच ती होती म्हणे. शोनाची तक्रार सुरू होई. आईची तुझ्यावर जास्तच माया आहे बघ, म्हणूनच तिनं तुलाच एवढी कुंडलं दिली आहेत. मला कुठं आहेत ती कुंडलं? त्याच्या त्या उद्गारांनी मी क्षणभर विचारात पडे. परत एकदा पश्चिमेकडच्या डोळ्या आड होऊन पाहणाऱ्या त्या तेजस्वी बिंबाकडे मी बारकाईने एकटक पाही. माझ्या छोट्या मनात भावनांचे हलकल्लोळ माजत. एका हाताने घोड्याचे वेग आवरीत शोनाची दृष्टी चुकून दृष्टीआड होणाऱ्या त्या तेजाला मी दुसऱ्या हाताने निरोप देई. मनात एक वेगळ्याच प्रकारची हुरहुरी लागे. आपल्या जवळचं काहीतरी आता दूर दूर जात आहे असे वाटे. आवेगाने मी हातातील आसुडाचा एक जबरदस्त फटकारा घोड्याच्या पाठीवर ओढी. आपले खूर झाडीत मार्गावरची धूळ उडवीत ते किंकाळत वायुवेगाने धावू लागत. जवळ बसलेला शोन धावणारे घोडे, मागं पडणारे अशोक, ताल, किंशंकू, मधुक, पाटल, तमाल, कंदम, शाल, तांतवन यांचे उंच उंच गर्द पानावरील वृक्ष यापैकी कशाचंच मला भान नसे. केवळ समोरचा सरपटत मागं जाणारा मार्ग आणि त्यावरची वळण तेवढीच दिसत. माझ्या मनात एक विचार तर तरळून जाई. मागं पडणाऱ्या या मार्गाबरोबरच मी प्रकाशाच्या साम्राज्यातून कुठंतरी अंधाराच्या भयान समुद्राकडे जातो आहे.
आता रात्रीच्या 12 घटका अशीच एकाकीपणा जाणार असं वाटते. पर्णकुटीत आल्याबरोबर शोन आपल्याकडील रंगीबेरंगी शिंपल्यांची कमाई मोठ्या उत्साहानं आईला दाखवी. त्याचं कौतुक करीत आई मला विचारी, वसू, तू रे काय आणलंस? प्रथम मी गोंधळून जाई. काय उत्तर द्यावं ते मला चटकन समजत नसे, कारण मी काहीच आणले नसे. कसं तरी स्वतःला सावरून मी म्हणत असे, मी शोनाला परत आणलंय हेच मोठं समज आई. अगं, हा तिथंच बसला असता रात्रभर शिंपले गोळा करीत. होय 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 तर तू आणलंस काय काय रे मला? मीच आणलंय ग याला परत, नाहीतर हाच तिथं बसला असता सकाळपर्यंत त्या सूर्यबिंबाची वाट बघत. शोन मान वेळावून आपली बाजू मांडी. आई माझ्याकडे बारकाईने पाहू लागेल. माझ्या चेहऱ्याकडे तिने इतकं निरखून का पाहावं तेच मला समजत नसे. मी तेथून सरळ बाहेर येई.